मातरम सोशल मीडिया परिवार परिवार तर कुठे आलोय आपण?
कोडाई कनाल.
आणि ह्या आहेत ॲडव्होकेट कांचन.
कानात खूप हवा गेली आहे, त्यामुळे आता हे
<laughs> अ, स्वाती.
सहन होत नाही.
Our Kanchan baby now.
<laughs> Kanchan baby baby झाली आहे ना. हे बघा, इकडचा नजारा मी तुम्हाला दाखवते. हे सर्व दुकानं आहेत आणि अ, इथे म, मॅगी, अ, मला वाटतं मॅगी घेत आहे आपली मित्रा.
मसाला போடுறோம். ओके.
<laughs>
त्यांनी सांगितलं की ती मसाला ऍड करते, ती बाउल मध्ये बनवते,
स्पून, बाउल, गैस,
हा, एवढं
गरम करते.
ये बहुत अच्छा वाला मसाला क्या चाहिए?
सगळं कर. Only two minutes Maggi.
Yes, two minutes Maggi उधर, इधर नहीं, फाइव मिनट्स मैगी, वो ठंडा.
इधर फाइव मिनिट. अच्छा, okay.
ओके, हाँ,
Very expensive Maggi.
Fifty rupee.
Fifty no, seventy ना?
सिक्सटी सेवेंटी एटी.
Sixty seventy eighty
ये वाला मसाला सिक्सटी, ये एक्स्ट्रा मसाला का सेवेंटी, ये अंडा का
Maggi आहे. एवढी महाग आहे बघा मॅगी.
एटी.
पचास रुपया.
अंडा का पचास रुपया. <laughs> तर अशा इथे अ, आहेत. अ, आपण जी मॅगी घरा घरी खात नाही ती इथे एक मॅगीचं पॅकेट मला वाटतं पाच की दहा रुपयाला असेल आणि ते इथे साठ सत्तर ऐंशी रुपयाला बनवून देणार ते. तर बघूया पुढे आणखीन काय काय अ, आहे. इथे नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे असा व्हिडिओ बनवते. तर आम्ही आलेलो आहोत सगळ्या वकील मैत्रिणी टूरवर आलेलो आहोत, तामिळनाडू टूरवर. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही पाहिल्या, कन्याकुमारी, रामेश्वरम, अं, बऱ्याच गोष्टी पाहिल्या, पॅलेस पाहिले, मीनाक्षी मंदिर पाहिले, बऱ्याचशा मंदिर पाहिले. अ, कारण एक ट्रेडिशनल स्टेट आहे हे. अ, बऱ्याचशा ट्रेडिशनल गोष्टी आहेत तिथे. असं प्रत्येक स्टेटमध्ये त्याच्या त्या त्या त्यांच्या संस्कृती असतात, त्यांचं अ, म्हणजे त्यांची अ, एक अ, पाक संस संस्कृती असते, कल्चर असतं. सगळ्या गोष्टी आम्ही पाहतोय, एन्जॉय करतोय, समजून घेतोय. तर हा सिल्वर पार्क आहे बघा, सिल्वर पार्क. आणि इथे असं छानपैकी वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर अ, ह्या वेळेला आम्ही अ, आमच्या ज्या सुट्ट्या आहेत, म्हणजे नॉर्मली ज्या आमच्या कोर्टाच्या सुट्ट्या आहेत त्या आम्ही तामिळनाडूमध्ये एन्जॉय केला. अ, छान वाटलं, खूप मजा आली. अजून आहोत आम्ही दोन दिवस, अजून दोन दिवस आम्हाला थोडंसं पाहता अ, एक आठ दहा दिवसामध्ये तुम्ही पूर्ण स्टेट तर पाहू शकत नाही, परंतु ज्या ज्या महत्त्वाच्या अ, गोष्टी होत्या त्या पाहण्याचा प्रयत्न केला. आणि No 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 thanks. तर फोटोग्राफर होता इकडचा लोकल फोटोग्राफर आणि त्याने सांगितलं की फोटो काढा, पण आपल्याला फोटो काढायचे नाही कारण आपण शूट करतोय ना. Okay, photographer.
Duplicate போடா டே.
वॉटरफॉल
மாமா உங்களுக்கு வந்துட்டாங்க.
बघू शकता तुम्ही.
கண்ணு தெரியாம.
ओके, तर असेच कीप इन टच.
நீங்க ரெண்டு பேரும் நில்லுங்க. நீங்க ரெண்டு பேரும்.